मिथुन राशी तेरा, चौदा, पंधरा जानेवारी एकाच वेळी पाच मोठ्या खुशखबरी मिळणार. काम सोडून पहिला हा व्हिडिओ बघा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मिथुन राशीच्या आयुष्यात काही काळ असे येतात जे फक्त तारखांपुरते मर्यादित राहत नाहीत, तर संपूर्ण आयुष्याची दिशा बदलण्याची ताकद ठेवतात. तेरा, चौदा आणि पंधरा जानेवारी असेच तीन दिवस मिथुन राशीसाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून मिथुन राशीच्या लोकांनी सतत संघर्ष केला आहे. प्रयत्न करूनही परिणाम न मिळणे, योग्य वेळी योग्य संधी न मिळणे, नात्यांमध्ये गैरसमज, आर्थिक ताण आणि मनात सतत असलेली अस्वस्थता हे सगळे टप्पे तुम्ही अनुभवले आहेत. अनेक वेळा स्वतःलाच प्रश्न पडला असेल की एवढी मेहनत करूनही यश का दूर पळत आहे. पण ज्योतिषशास्त्रात एक महत्त्वाचा नियम आहे. जेव्हा परीक्षा पूर्ण होते तेव्हा फळ अचानक मिळते. तेरा जानेवारीपासून मिथुन राशीच्या कुंडलीत बुध, सूर्य आणि शनी यांच्या स्थितीत असा बदल होत आहे ज्यामुळे एकामागोमाग एक नाही तर एकाच वेळी पाच मोठ्या आनंदाच्या घटना घडण्याचा योग तयार होतो. या तीन दिवसात फक्त बाह्य गोष्टी बदलणार नाहीत, तर तुमचा दृष्टिकोन, निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास यामध्येही मोठा बदल होईल. हा काळ केवळ चांगला नसून आयुष्य नव्याने सुरू होण्याचा संकेत देणारा आहे. एक. अडकलेले काम अचानक पूर्ण होणार. पण कसे आणि का? मिथुन राशीसाठी तेरा जानेवारीपासून बुधग्रह पूर्णपणे अनुकूल स्थितीत प्रवेश करतो. बुध हा मिथुन राशीचा स्वामी असल्यामुळे त्याचा प्रभाव इतर राशींपेक्षा मिथुन राशीवर अनेक पटींनी जास्त असतो. गेल्या काही काळात तुम्ही जे प्रयत्न केले, ज्यासाठी वारंवार पाठपुरावा केला, पण तरीही निकाल मिळत नव्हता, त्या सगळ्या प्रयत्नांचे फळ आता एकत्र मिळण्याची वेळ आली आहे. विशेषतः खालील प्रकारची कामे अचानक पूर्ण होतील. सरकारी किंवा कायदेशीर कागदपत्रे, बँक कर्ज, विमा खाते संबंधित अडथळे, शिक्षण परीक्षा निकाल प्रवेश प्रक्रिया, नोकरीसाठी अर्ज, इंटरव्ह्यू, कॉलबॅक, घर, जमीन, वाहन यासंबंधी व्यवहार. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे काम तुमच्या अपेक्षेपेक्षा लवकर पूर्ण होईल आणि त्याचा परिणाम तुमच्या पुढील निर्णयांवरही होईल. ज्या ठिकाणी तुम्हाला आता काहीच होणार नाही असे वाटत होते, तिथूनच आनंदाची बातमी येईल. दोन. पैशाशी संबंधित मोठी खुशखबर, उत्पन्न, फायदा आणि दिलासा. चौदा जानेवारीला सूर्य मकर राशीत प्रवेश करताच मिथुन राशीच्या अष्टम भावावर सकारात्मक प्रकाश पडतो. यामुळे अचानक आर्थिक उलाढाल सुरू होण्याचे संकेत मिळतात. तीन. करिअर किंवा व्यवसायात मोठी संधी, आयुष्याची दिशा बदलणारा टप्पा.
पंधरा जानेवारीच्या आसपास मिथुन राशीसाठी करिअरच्या बाबतीत अत्यंत निर्णायक वेळ सुरू होते. बुध आणि शनीचा सकारात्मक संबंध तयार होत असल्यामुळे मेहनतीचे स्पष्ट फळ मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रमोशनची अधिकृत चर्चा सुरू होणे, जबाबदारी वाढणे पण त्यासोबत अधिकारही मिळणे, वरिष्ठांकडून विश्वास आणि पाठिंबा, नवीन जॉब ऑफर किंवा ट्रान्सफरची संधी. व्यवसाय करणाऱ्यांसाठी मोठ्या क्लायंटकडून संपर्क, रखडलेला करार पुन्हा सुरू होणे, व्यवसाय विस्ताराची संधी, उत्पन्न वाढवणारा नवीन निर्णय. हा टप्पा फक्त बदलाचा नसून स्थिरतेचा आहे. जेव्हा तुमची दिशा स्पष्ट होते तेव्हा आयुष्यही स्थिर होऊ लागते आणि हेच या काळाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. चार. नात्यांमध्ये आनंददायक बदल, तुटलेले धागे पुन्हा जुळणार. या तीन दिवसात मिथुन राशीच्या सप्तम आणि चतुर्थ भावावर विशेष शुभ ग्रहदृष्टी पडत आहे. याचा थेट परिणाम तुमच्या व्यक्तिगत नातेसंबंधांवर होणार आहे. गेल्या काही काळात ज्या नात्यांमध्ये गैरसमज, दुरावा, शांततेचा अभाव किंवा भावनिक थकवा जाणवत होता, ते आता हळूहळू विरघळू लागतील. प्रेम संबंधांमध्ये संवाद पुन्हा सुरू होईल, मनात दडलेली भावना व्यक्त होईल, तिसऱ्या व्यक्तीमुळे निर्माण झालेला संशय दूर होईल, लग्न किंवा दीर्घकालीन नात्याबाबत स्पष्ट चर्चा होईल. वैवाहिक जीवनात न बोललेली दुःखे व्यक्त होतील, जोडीदाराकडून समजूतदारपणा मिळेल, परस्पर विश्वास वाढेल, घरात सकारात्मक वातावरण तयार होईल. कौटुंबिक नात्यांमध्ये वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल, भावंडांमधील मतभेद संपतील, घरात आनंदाची बातमी येईल. हे बदल अचानक नसून खोलवर परिणाम करणारे असतील, जे नात्यांना दीर्घकाळ टिकवून ठेवतील. पाच. मानसिक शांती आणि आत्मविश्वास, आतून बदल घडणारा काळ. घटना क्रमांक पाच ही बाहेर दिसणारी नसली तरी तिचा प्रभाव सर्वात खोल असेल. तेरा ते पंधरा जानेवारी दरम्यान मिथुन राशीच्या मनावर असलेला दीर्घकाळाचा ताण, संभ्रम आणि भीती हळूहळू कमी होईल. या काळात तुम्हाला जाणवेल विचारांची स्पष्टता वाढणे, सततची काळजी कमी होणे, झोप आणि दिनचर्या सुधारत जाणे, स्वतःवरचा विश्वास परत येणे. पूर्वी जे निर्णय घेताना भीती वाटत होती ते आता सहज घेता येतील. भविष्यात काय होईल याची अनिश्चितता कमी होऊन मी हे करू शकतो ही भावना मनात दृढ होईल. हा मानसिक बदलच पुढील आर्थिक, व्यावसायिक आणि व्यक्तिगत यशाची खरी गुरुकिल्ली ठरेल. जेव्हा मन शांत होते तेव्हा योग्य संधी ओळखण्याची शक्ती आपोआप वाढते. तेरा, चौदा आणि पंधरा जानेवारी हे दिवस मिथुन राशीसाठी सामान्य दिवस नसतील. हे दिवस तुमच्या आयुष्यातील जुन्या अडचणींचा शेवट आणि नव्या स्थैर्याची सुरुवात दर्शवतात. अडकलेली कामे पूर्ण होणे, आर्थिक दिलासा मिळणे, करिअरमध्ये दिशा स्पष्ट होणे, नात्यांमध्ये समज वाढणे आणि मनाला मिळणारी शांती हे सगळे एकत्र मिळणे म्हणजे नशिबाचा मोठा आशीर्वाद आहे. असा योग वारंवार मिळत नाही. महत्त्वाचे म्हणजे या काळात तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणे खूप गरजेचे आहे, कारण संधी समोर येतील, पण त्यांना ओळखून पुढे जाण्याची तयारी तुमच्यात असली पाहिजे.
हा काळ तुम्हाला सांगतो, आता थांबायचे नाही, आता मागे वळायचे नाही. जे काही घडत आहे ते तुमच्या बाजूने घडत आहे. जर तुम्ही या तीन दिवसांचा योग्य वापर केला तर त्याचे सकारात्मक परिणाम पुढील अनेक महिन्यांपर्यंत, कदाचित पुढील अनेक वर्षांपर्यंतही जाणवतील. मिथुन राशीसाठी हा काळ म्हणजे नवीन अध्यायाची सुरुवात आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.